नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. थंबनेल बघून तुम्हाला आज समजलंच असेल की आज कुणाची तरी बनवलेली ऑर्डर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही ऑर्डर आहे सोलापुरातल्या एका ताईंची. मागं बघा, मी दोन महिन्यांपूर्वी एक मिशो हॉल अशी व्हिडिओ बनवलेली, त्या तेव्हाच त्या ताईंनी हे कपडे जे आहेत, हे कापड आहे ते माझ्याकडं म्हणजे मलाच मागवायला लावलेलं, मलाच पैसे दिलेले त्यांनी. आत्ता बघाल तर सात वाजायला आलेले आहेत आणि माझं आजचं दिवसभराचं जे काहीही काम आहे ते होत आलं आहे. हा देवीचा ब्लाऊज आहे, त्याला प्रेस बटन मागं लावायचं चाललं आहे. ते प्रेस बटन लावते, ते लावून झालं की आजचं काम झालं. राहिलं आहे म्हणजे इस्त्री करणं आणि पॅकिंग करणं. दिवसभर अख्खा दिवस कामाला पुरून जातो. रात्री बारा, सकाळी सात ते रात्री बारा असं माझं डेलीचं रुटीन असतं. लवकरच तनुजाच लाईफस्टाईल असं चॅनल काढावं असं वाटतंय, पण त्यामध्ये तुम्हाला माझ्या घरातलं सगळं सांगत बसायला लागेल आणि मला काही ते जमायचं नाही घरातल्या गोष्टी सांगायला, त्याच्यामुळं ते काही अजून माझं फायनल झालेलं नाही. तर आज बघा, मी जे काही शिवलं आहे ते आता सगळं मला द्यायच्या आधी ना सगळं व्यवस्थित गोळा करायचं आहे, का तर पॅकिंग करताना त्यांचं काही राहायला नको. भरपूर त्यांची मोठ्या मोठ्या सगळ्या ऑर्डर असतात आणि त्यांना माझं काम आवडतं आणि त्या माझे मी आता इतक्या छान आहेत ना हो ताई, त्या सांगू दोन महिने झाले बरोबर दोन, तुम्ही जर चेक कराल तर माय मिशो हॉल असं काहीतरी आहे बघा व्हिडिओ. आता ही बघा स्वामींची टोपी. ह्या ताईसुद्धा माझा एक महिना या ताईंनी वेट केला बरं का. अजिबात मागंसुद्धा त्यांनी दोनदा माझ्याकडून वस्त्र बनवून घेतलेत. शाल आणि टोपी आहे ना त्या पुण्याच्या ताई आहेत, मागंही वस्त्र बनवून घेतलेत, पण गडबड अजिबात नाही. एक महिना झाला पैसे अकाउंटला टाकलेत. मी त्यांना दाखवायचे ताई अजून दोन दिवस, अजून चार दिवस, तर त्यांनी काहीच रिप्लाय दिला नाही. आणि परवा दिवशी अचानकच त्यांचा सकाळी मेसेज आला, ताई खूप उशीर होतोय हो. मग मलाच कसं तरी वाटलं. मग मी तेव्हाच ठरवलं, माझ्या मुलाला म्हटलं पण आज मी अख्खी रात्र जागायला लागलं तरी चालेल, पण हे काम पूर्ण करणारच. सात साडेसात वाजलेत बघा. आता हे इस्त्री करून झालंय, आता हे एवढं सगळं पॅकिंग करायचंय. पण पॅकिंग करायच्या आधी तुम्हाला म्हटलं दाखवावं, तुम्हाला पण जरा तेवढंच एक, तुम्ही यूट्यूब बघता कशासाठी, बऱ्याचशा जणी तर टाइमपाससाठी बघतात, त्यातून काही शिकता आलं तर शिकावं हा उद्देश असतो. तर बघा ही शाल मी काल ठरवलं, अगदी मी सकाळी माझ्या मुलाला सांगितलं आज बारा वाजले ना तरी ही शाल पूर्ण केल्याशिवाय मी झोपणार नाही. मी नऊ वाजता दुकानातून घरी गेले आणि दहाला शाल विणायला बसले. जवळजवळ एक वीत शाल राहिलेली विणायची, गोंडे टोपी हे राहिलेलं ते मी बारापर्यंत बसून केलं. परत सकाळी सहाला उठून थोडं राहिलेलं काम केलं आणि सकाळी सातलाच त्यांना मेसेज टाकला, ताई तुमचा ॲड्रेस हाच का असं विचारायला. म्हणजे असं मी इतकं मन लावून सगळं काम करते आणि खरंच माझ माझे सगळ्या क्लायंट ज्या आहेत ना त्या खूप मला छान मिळाल्यात, खूप मला सपोर्ट करतात, गडबड करत नाहीत आणि विश्वासानं आधी ॲडव्हान्स देतात आणि अशा छान खरंच मला स्वामींच्या कृपेनं म्हणा खूप सुंदर सगळ्या मिळाल्यात. आता हा देवीचा ड्रेस आहे बघा. त्यांच्या घरामध्ये अशी देवी जसं गौरी बसवतो ना आपण तसं आहे. त्यांच्या घरामध्ये कायमस्वरूपीच आहे, त्याला काहीतरी म्हणतात ते, मला काही त्याचं नाव आठवत नाही आहे. मग त्याच्यासाठी त्यांना रोज उठून साडी नेसायला वेळ नसतो देवीला, म्हणून त्यांनी असे ड्रेस माझ्याकडून बनवून घेतलेत. ट्रायलसाठी दोनच ड्रेस बनवून मागितलेत. मी चांगल्या क्वालिटीच्या कापडामध्ये त्यांना हे दोन ड्रेस बनवून दिलेले आहेत. आता हे बघाल तर ही नाडी आहे ना, ही मागच्या साईडला अशी बांधून टाकायची असं केलंय, म्हणजे मागं नाडी बांधायची, पुढं हे सगळं असं दिसणार. आणि ब्लाऊज करताना ओढणीसुद्धा मोठी दिली आहे, डोक्यावरून किंवा साडीच्या पदरासारखी ओढणी. आणि हा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला नाड्या दिल्या आहेत की कमी कमी करायचं असेल तर ओढून कमी करता येईल. जसं गौरी बसवतो ना आपण तसं सेम आहे बघा ते. म्हणजे गौरीला काय असतो तो स्टँड असतो, तसाच स्टँड आहे एक प्रकारचा. आणि त्यांचेच हे चार ड्रेसही आहेत. हा ड्रेस आता मी तुम्हाला एक एक दाखवते, तुम्हाला त्याच्यातनं काही तुमच्या टेलरला काही सांगायला आयडिया आली किंवा माझ्याकडे जरी टाकताना. आता बघाल तर ह्याला मी ही अशी एक पट्टी लावली आहे सलवारच्याच कापडाची. हे कापड तर साडेतीनशे रुपयाचं आहे बरं का, फक्त मिशोवरनं मागवलं आहे त्यांनी, मलाच मागवायला लावलेलं, मला लिंक टाकलेल्या त्या त्या मी मागवलं आहे. आणि खरंच खूप सुंदर क्वालिटीचं कापड आहे. मी त्याची लिंक तुम्हाला शेअर, मी डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या मिशो हॉल जो केला आहे ना, हॉल का मॉल काय म्हणतात ते केलं आहे, हॉलच, त्याची लिंक मी शेअर करते. त्याच्यामध्ये मी या सगळ्याच्या प्राईस सांगितल्या आहेत. हे कापड आहे ग्रे कलर, त्याच्यावर सुंदर मरून आणि ब्लॅक कलरची फ्लॉवर्स आहेत. त्याला मी लेसचं समोर असं काम केलं आहे, आतून अस्तर लावलं आहे. हे कापड माझ्याकडचंच आहे बरं का. हा टॉप मी सहाशे रुपयात अस्तर सकट शिवून दिलेला आहे. पण शिवले कापड एक नंबर आहे माझ्याकडचं आणि शिवलेले कपडे ते शिवलेलेच कपडे. कुणीही म्हणू नका हा ड्रेस रेडीमेड एवढ्याला मिळतो तेवढ्याला मिळतो, शिवलेल्याची सर त्याला येऊ शकत नाही. प्लाझो आहे, इलॅस्टिक नको होतं ताईंना, त्यांनी नाडी सांगितली आहे.
हे सुद्धा मिशोवरनंच कापड आहे. त्याला पुढं गळ्याला असा सुंदर पॅटर्न केला आहे, लेसचं काम करून दिलं आहे आणि हे असा एक पॅटर्न बनवला आहे. ताई ह्या ड्रेस घरात घालणार आहेत, तरीही जितकं मला छान करता येईल तितकं छान केलं. आतून इंटरलॉक, ज्याला गरज आहे त्याला आतून इंटरलॉक असं केलं आहे. आता हा वन पीस घातलेला आहे, घालून दाखवला आहे बघा मी एका व्हिडिओमध्ये. हा थ्री लेयरचा असा ड्रेस आहे. हे सुद्धा कापड मिशोवरनंच त्यांनी मला मागवायला लावलेलं. खूप सुंदर झाला आहे हा ड्रेस. मी घालून ह्याचा व्हिडिओही केला आहे आणि मी आता हे माझ्यासाठी कापड मागवणार आहे, माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी. तर आता बघा हे सगळं आत्ता तुम्हाला मी दाखवताना घड्या काढल्या, आता इस्त्री केलेली आहे. आता या घड्या सगळ्या परत करायच्या आणि ट्रान्सपरंट पिशवीमध्ये टाकून त्या कुरिअर बॅगमध्ये भरायच्या आहेत. तर असं दिवसभर साधारण माझं काम चाललेलं असतं. रात्री नऊ वाजेपर्यंत मला हे सगळं कंप्लीट करून कुरिअर करायचं असतंय. मी रोज रात्री नऊलाच कुरिअर करते, कारण रात्री पोस्टामध्ये गर्दी नसती, कुरिअरमध्ये सुद्धा गर्दी नसती, त्यामुळं माझे सगळे कुरिअर हे रात्रीचेच होतात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी प्रत्येकालाच सांगते की उद्या रात्री, तेव्हा त्या रात्रीमध्ये त्या दिवसभराचं सगळं काम हे कव्हर होतं माझं त्या वेळात. नऊच्या पुढं कुरिअर साधारण एक वीस, तिथं माझा अर्धा तास जातो आणि त्याच्यानंतर मग मी घरी जाते. आणि घरी गेल्यावर रोज विणकाम न चुकता, पूर्वी मी उपासना करायचे, म्हणजे मी बैठकीला जायचे ना, तिथं उपासना असायची, ती रोज रात्री मी एक तास उपासना करायचे. पण मी जशी ह्या व्यवसायात आली आहे तसं माझं हे काम हीच माझी उपासना असं मी केलं आहे. आणि मी त्या वेळामध्ये जे काही मी घरी करू शकेन, तर सध्याला म्हणजे वूलन मॅट जे बनवतो, रंगोली मॅट ते बनवते, किंवा सध्याला मी थंडी आहे त्याच्यामुळं वूलनच्या शाली गेल्यावरती दहा ते बारा, दहा ते अकरा मी रोज विणकाम करते. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोचवायच्या असतात त्याचं एडिटिंग करायला मला साधारण एक दीड तास जातो. तुम्ही म्हणाल हे काही काही जणी म्हणतील की हे आम्हाला कशाला सांगतेस, पण काही काहींना हे ऐकायला आवडेल, काही काहींना त्याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळेल की एखाद्या स्त्रीला जर काम करायचं झालं, पैसा कमवायचा झाला तर किती स्ट्रगल करायला लागतं. सकाळी सात वाजता माझा दिवस सुरू होतो ते रात्री साडेबारापर्यंत. त्याच्यामध्ये दोन तास हे यूट्यूबसाठी मी खास देतीये रोज, एडिटिंग करणं, व्हिडिओ करणं.
आता जो मी क्लास सुरू केलेला आहे एकवीस दिवसाचा, त्याच्यासाठी मी खास व्हिडिओ बनवण्यासाठी मला रोज दोन तास एक्स्ट्राचे द्यायला लागत आहेत. तरी माझ्या व्हिडिओ पूर्ण बघा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आवडलं असेल तर, आणि कमेंट बॉक्समध्ये काहीही जर तुम्हाला त्याच्यातून शिकता आलं तर लिहा, ना आवडलं नाही तरी लिहा, काही प्रॉब्लेम नाही. आणि असंच तुम्हीही याच्यातून काहीतरी प्रेरणा घ्या आणि तुमच्या एखाद्या छोट्याशा भरा छोटीशी भरारी तुम्हीही घ्या. याच्यासाठी मी हे आजचं माझं रुटीन दाखवलं की स्त्रीला सहज काहीही मिळत नाही, स्त्रीला खूप संघर्ष करायला लागतो पैसे कमवण्यासाठी, पण तो केलात ना तरच आणि तरच म्हणजे आजच्या ह्या हे जे काही सध्याचं जग आहे ह्याच्यामध्ये आपला काय म्हणतो आपण त्याच्यात आपण पुढं ढकललं जाऊ शकतो. तरी आज इथंच थांबते. चलो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा हे जे पॅकिंग करते ना, ह्याच्यावर मी आत्ता जी सिल्वर पट्टी दाखवली ती काढली की लगेच तुम्ही जिथं कुठं ते चिटकेल का नाही तिथंच ते चिटकतं. ते चिटकवणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर ही दहा रुपयाची पिशवी वाया जाते. आता बघा मी ह्याच्यानंतर एक पॅकिंग केलं आहे, म्हणजे हे इतकं सगळं बारकाव्यानं करायला लागतं ना, आणि खरंच बायकांना दोन दोन रुपयाचा खूप विचार करायला लागतो. आता बघा ही शाल मला पॅकिंग करायची आहे. हे वरती जे ही ट्रान्सपरंट बॅग ह्याला सुद्धा वर असतं, ह्याचा काही प्रॉब्लेम नसतो. हे जरी चिकट काढलं ते काढलं तरी ती काय एवढं हे नसतं. पण ही जी कुरिअर बॅग आहे ना ही महाग असती बरं का, आणि मला ही कुरिअर बॅग वाया गेली ना फार वाईट वाटतं. कुठं आता बघा माझ्याकडून ही कुरिअर बॅग वाया गेली, का गेली ते मी तुम्हाला सांगते. तर मी काय केलं बघा, आत्ता तुम्हाला व्हिडिओ करताना अशा काही काही चुका होतात बरं का, पण त्या म्हणजे असं वाटतं तुम्हाला की काय व्हिडिओ बनवले, पण प्रत्येक व्हिडिओ बनवणाऱ्याचा आता बघा ही पट्टी आहे, ही पट्टी मी काढली हं, आणि आता मी ही चिटकवलं का नाही की ते चिटकवलं आहे ते परत तुम्ही काढून रिप्लेस नाही करू शकत. तिथं जर तुमचं आता बघा माझं इथं चुकलं आहे, मी तुमच्याबरोबर का शेअर करते हे बघा. आता ह्याच्या ह्याच्या आतमध्ये मी माझ्या नावाची जी चिठ्ठी असती ती टाकली नाही, ती आधी टाकायला पाहिजे होती आणि नंतर वरनं हे चिटकवायला पाहिजे होतं, हे आधी टाकायचं राहिलं. आता माझी ही पाच रुपयाची बॅग वाया गेली आणि खरंच मी खूप संसारी बाई आहे, मला हे वाया गेलं की वाईट वाटतं, मी लगेच म्हणते ही माझी पिशवी वाया गेली असं मी करते. मग आता आता मी ह्याच्यात जरा बघते होते का, पण होत काहीही नाही. एकदा पिशवी वाया गेली ती टाकूनच द्यायची, दुसरी पाच.
काढायची. तुम्ही म्हणाल एवढे पैसे घेते आणि पाच रुपयासाठी विचार करते, पण मी खरंच सांगू का, एवढं काम केल्यानंतर जर दिवसाला आपल्याला दिवसभर राबल्यानंतर जर सहाशे ते सातशे रुपये मिळत असतील ना, तर खरंच हा विचार करायलाच लागतो. हा ड्रेस बघा आत्ता मी तुम्हाला दाखवलेला कसा दिसतोय. तुम्हीही नक्की अशा माझ्याकडं ऑर्डर करा, अगदी विश्वासानं करा. खूप छान क्वालिटीचं काम तुम्हाला मी घरपोच देईन. मलाही माझा व्यवसाय वाढवायचा आहे. ऑनलाईन मला व्यवसाय करायची खरंच खूप हौस आहे. ऑफलाईन तर माझा बिझनेस सेट आहे, तरी ऑनलाईनलाही सहकार्य करा. बाय.